पुण्याबद्दल जर बोलायचं झालं तर बरीच वैशिष्ट्य आहेत. पुणेबद्दल जर सांगायचं झालं तर बऱ्याच गोष्टी आहेत, पण ते बोलण्यापेक्षा काय होतं की बोलायला गेलं की कोणीतरी त्याबद्दल निषेध व्यक्त करण्याकरता पुढे येतं, फार चुकू नये असं टेन्शन येतं. एक puneri बाई आपल्याबरोबर आहेत ज्या कायम निषेध व्यक्त करत असतात आणि आजही ते या दोन्ही सामन्यांबद्दल निषेध व्यक्त करतात की काय बोलतात त्यांनाच विचारूयात. बोला बाई, काय म्हणायचं आहे आपल्याला?
काय म्हणायचं म्हणजे काय, माझा निषेध आहे या मॅचवर. हे जे काही झालेलं आहे ना प्रकरण फायनलच्या दिवशी, हे पर म्हणजे होऊच नाही असं मला वाटतं आणि माझा निषेध आहे, पूर्णपणे निषेध, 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 त्रिवार निषेध व्यक्त करते मी आता इथे या क्षणी.
एक मिनिट बाई, तुम्ही पुण्याच्या वतीने निषेध व्यक्त करतायत, एक पुण्याचा आपल्याकडे चाहता पण आहे क्रिकेटचा.
मी मी एक मिनिट एक मिनिट थांबा, तुम्ही जास्त बोल. मी पुण्याच्या वतीने निषेध व्यक्त करत नाहीये, मी मॅच बद्दल बोलते. I P L वर माझा निषेध आहे, कारण काय झालेलं आहे की मराठी माणूस हा मुंबईचा पण आहे आणि पुण्याचा पण आहे आणि दोघांविरुद्ध तुम्ही मॅच ठेवलेली आहे, हे बरोबर नाहीये. आम्ही नक्की कोणाच्या बाजूने राहायचं तेच कळत नाहीये आम्हाला. हा, मी पुण्यात वाढले वगैरे सगळं ठीक आहे, पण माझं सगळं जे काय आहे, जेवण पाणी खाणपाण जे काय आहे ते सगळं माझं मुंबईत होत आहे. म्हणजे मी नक्की कोणाच्या बाजूने जिंकायचं मला सांगा. म्हणजे मी फोर मारला तरी नाचायचं आहे आणि आउट झाले तरी नाचायचं आहे का मी, ते सांगा मला. कारण मला नाचायचं आहे आता ॲट एनी कॉस्ट. दुसऱ्या बरोबर मॅच असती ना तर मी काहीतरी केलं असतं, कोणी असू दे ना, दिल्ली असू दे, हैदराबाद असू दे, कलकत्ता असू दे, काहीतरी मजा आली असती मला नाचायला. पण आम्हाला, आम्ही मराठी माणसं आहोत, त्यामुळे आम्हाला नाचता नाचायलाही आवडतंय आणि आम्हाला सुन्न व्हायलाही आवडतंय आमची विकेट गेल्यानंतर. पण आम्हाला थ्रिल कसं मिळणार आता मला ते सांगा तुम्ही. निषेध आहे माझा.
नाही, तुम्ही एवढं झटपट बोललात, मीच कन्फ्यूज झालोय खरं तर तुमच्या बोलण्याने की मी आज कोणाला रिप्रेझेंट करतोय नेमकं. पण तुमच्या
अहो ते तो जो प्रश्न तुम्हाला पडलाय ना तो तुम्हालाही पडलाय. नेमकं आम्ही कोणाला रिप्रेझेंट करायचं आता या क्षणी, तुम्ही सांगा आता आम्हाला.
नाही, बरोबर, त्याचं उत्तर आपल्याबरोबर एक आमचे मित्र आहेत sagar karande, तेच देतील आपल्याला. आपल्या या सगळ्या विशेष टिप्पणीबद्दल त्यांना काय म्हणायचं आपण विचारूयात. सागर, तुझं तर शोच्या निमित्ताने पुणे मुंबई जाणं होतंच ना, म्हणजे आता पुणेरीबाईंनी काय म्हटलं तू ऐकलंस, काय याला आपण काउंटर करू शकतो?
हे बघा, puneri बाईंचं काही ऐकू नका तुम्ही. काय आहे, त्यांना फक्त निषेध व्यक्त करण्यापलीकडे काही येत नाही. म्हणजे ते कोणाच्या बाजूने असतात कोणाच्या बाजूने नसतात हे आपल्यालाच कळत नाही. उगाचच आपलं काहीतरी बॅनर घ्यायचा आणि निषेध व्यक्त करायचा. अहो मॅच आहे, कोणतरी जिंकणार कोणतरी हरणार, थ्रिल येणारच आहे. त्या त्या मॅचची मजा घेऊया ना आपण, जे काय आहे. बरं, अभिमानाची ही गोष्ट आहे की महाराष्ट्रातली दोन टीम फायनलला आले, म्हणजे ही किती मोठी महा अभिमानाची गोष्ट आहे की सगळे अख्ख्या भारतभर टीम आहेत आणि जगभरातले खेळाडू त्यात खेळत आहेत आणि त्यात पुणे आणि मुंबई हे महाराष्ट्रातल्या दोन टीम आहेत, तर त्याची मजा घेऊया असं मला वाटतं. जिंकू दे हरू दे त्याचा काही प्रॉब्लेम नाही, पण ते थ्रिल आहे, ते त्यांनाही एन्जॉय करू देत आणि आपल्यालाही एन्जॉय करू देत ते.
बरोबर, आपण एन्जॉय केलं पाहिजे दोन्ही मॅचेस. पुणेरीबाईंकडे परत जाऊयात. आता इथे म्हणजे खरं तर मुंबईचा वडापाव सरस की पुण्याची puneri मिसळ अशी आपण चर्चा करतोय. तू म्हणजे हा अलायदा प्रश्न आहे, तुम्ही आलाच आहात निषेध करायला तर नॉर्मली गप्पा मारायला काय हरकत आहे ना, म्हणून मग तुम्हाला वडापाव आवडतो की puneri मिसळ जरा सांगा ना.
म्हणजे तुम्ही नक्की काय कशाबद्दल मला फोन केला मला कळत नाहीये. तुम्ही मॅच बद्दल विचारायला फोन केलाय की मला puneri मिसळ आवडते की वडापाव आवडते हे विचारायला मला फोन केलाय? हे बघा, तुम्हाला जर मिसळ आवडत असेल तर माझ्या घरी या, मी तुम्हाला खाऊ घालते. हा, पण त्याचे पैसे द्यावे लागतील तुम्हाला. आम्हाला खाली जाऊन सगळे बटाटे वगैरे सगळं आणावं लागतं, पाव वगैरे, कळलं का? आणि मुंबईत जर तुम्ही भेटलात ना मला, तर वडापाव खायला देईन मी नक्कीच तुम्हाला, आणि वडापाव बरोबर दोन दोन मिरच्या फ्री देईन, कळलं का?
हा हा खरा फरक आहे बरं का पुणेकर आणि मुंबईकरांमध्ये. सागर, तू ऐकलं का? म्हणजे
अरे हो रे, बघ ना, त्यांना काय कळत नाही रे काय करायचं. आता ते आता ते मिसळ पण खायला देणार आपल्याला आणि वरून पैसे पण घेणार. मग मी घरात मिसळ बनवेन ना. त्यांना ते कुठेतरी रस्त्यावर आहेत, I think त्यांना अजूनही असं वाटतं की शनिवार वाड्यात कुठेतरी मॅच होणार आहे. अरे पूर्ण देशभरात जगभरात पाहिली जाणारी मॅच आहे, त्या मॅच बद्दल चांगलं बोलायचं सोडून हे निषेध काय व्यक्त करतायत? चल ना, मजा करूया ना. आज तर धमाल येणार आहे. आता पुढचे चार तास एवढे एन्जॉय करणार आहे ना मी मस्तपैकी. मी तर पॅड बीड घालूनच बसलेलो आहे आता घरात, त्यामुळे माझी कधी गरज लागेल ना, त्यामुळे मी आपलं तयार राहिलं बरं नाही का.
हो ना, puneri बाई, तुम्ही सहमत आहात का सागरच्या या मताशी?
सागर कारंडेला आता सध्या तरी काही काम धंदे नाहीये, त्यामुळे तो घरी बसून मॅच बघणार आहे, पॅड घालून तयार आहे. अभिनय करायचं सोडून तो तिथे पॅड घालून तयार आहे. नेमकं त्याने करिअर बद्दल काय ठरवलंय तेच मला कळत नाहीये. याबद्दलही सागर कारंडेचा मी निषेध करते. त्यांनी ठरवावं आयुष्यात काय करायचंय, नेमकं काय करायचंय. म्हणजे तो स्त्री पात्रही करतो, तो घरी पॅड घालूनही बसतो, त्यानंतर तो जिममध्येही जातो, काही नेमकं त्याने आयुष्य ठरवलेलं काय? माझा निषेध आहे. अहो हो puneri बाई, ऐका जरा, तुम्ही जास्त बोलताय. कसं आहे माहितीये का, अभिनय हा म्हणजे एक कला आहे, ती मी कुठे तुमच्यासमोर सादर करतो. आणि क्रिकेट हे माझं पॅशन आहे, मी आपलं मजा घेतो त्या क्रिकेटची, तो खेळ आहे, कळलं का? हे दोन वेगळ्या गोष्टी आहेत. आज मला काम नाहीये म्हणजे मी काही घरात रिकामं बसलेलो नाहीये, मी बायकोला मदतही करतोय, पण आज मॅच म्हणून मी स्वतः सुट्टी घेतलेली आहे. puneri बाई, हे बघा, sagar karande उगाच काहीतरी फालतू कारण देऊ नका, कळलं ना? तुम्ही तुम्ही नेहमी असं करता, तुम्ही मोकळे आहात, घरात बसलेले आहात. हो puneri बाई, तुम्ही जरा अति बोलताय असं नाही वाटत आहे? नशीब अहो, मी मोकळा तरी आहे घरी, तुम्ही काय करताय? तुम्ही रस्त्यावर आहात आता कुठेतरी, कळलं का? मला गाड्यांचा आवाज येतोय, कळलं? तुम्ही आता घरी जा, कळलं ना? आणि मॅच बघा, ती एन्जॉय करा, puneri मिसळ बनवा, ते घरच्यांना खायला घाला.
आज
मी पण इथे वडापाव खातो आणि मॅच एन्जॉय करतो, कळलं? हा हा, तुम्ही जा, शाणे लय मोठे तुम्ही शाणे, जा जा जा, मॅच बघा. मी पण जाऊन बघणार आहे मॅच. आणि पुण्याची विकेट गेली ना जर, तर बघा मी किती मोठा निषेध करते ते.
तुम्हाला तुम्हाला दोघांनाही खूप शुभेच्छा. पुणे जिंकू देत, मुंबई जिंकू देत असं तुम्हा दोघांकरता या क्षणाला मी म्हणतोय. धन्यवाद तुम्हा दोघांचे आमच्याशी बोलल्याबद्दल.